नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं diploma in pharmacy D Pharm किंवा bachelor of pharmacy B Pharm पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा ते फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करायला जातात तर त्यावेळेस फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करताना ज्याला तुम्ही कॉमन लँग्वेजमध्ये लायसन म्हणता, खरं तर ते ॲज अ रजिस्टर फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन असतं. M S P C Maharashtra state pharmacy काउन्सिलकडे ते रजिस्ट्रेशन करायचं असतं. तर ते रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं आहे, ते कधीपासून कधीपर्यंत सुरू असते प्रोसेस, याबाबत जे विद्यार्थ्यांचे डाऊट आहेत आणि बेसिकली ज्या काही चुका होतात त्यांच्याकडून त्या कशा पद्धतीने टाळता येतील आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर किती दिवसात ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट येतं, या सगळ्या बाबतीत सविस्तर बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, जर तुमचा diploma in pharmacy D Pharm पूर्ण झाला असेल तर तुम्हाला तीन महिने अर्थात पाचशे आवर्स अर्थात पाचशे तासांचं जे ट्रेनिंग करणं गरजेचं आहे मेडिकल शॉपवरती, फार्मसी शॉपवरती, तर ते ट्रेनिंग कंप्लीट करणं गरजेचं आहे. ते ट्रेनिंग बुक तुमचं कंप्लीट हवं, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तुमचा रिझल्ट लागल्यापासून नंतरचे तीन महिने किंवा पाचशे तास त्यात असणं गरजेचं आहे. ठीक आहे, अर्थात डिप्लोमासाठीच फक्त हे ट्रेनिंग गरजेचं आहे. तुमचं जर B Pharm bachelor of pharmacy B Pharm degree complete झाला असेल तर तुम्हाला असं कुठलंही ट्रेनिंग घेण्याची गरज नाही, डिरेक्टली तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी जाऊ शकता. ठीक आहे, आता रजिस्ट्रेशन करताना कोणकोणत्या गोष्टी लागतात, तर डिप्लोमा झाला असेल तर तुमचं ते पाचशे आवर्स ट्रेनिंग, तीन महिने ट्रेनिंग केलेलं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला लागेल, तुमच्या ट्रेनिंग बुकमध्ये त्याचं आहे. आणि डिप्लोमासाठी जी Exit exam लागू झालेली आहे तर Exit exam लागू असल्यामुळे Exit exam झाल्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे ते मिळणार आहे. आता तुम्हाला तात्पुरतं एक वर्षासाठीचं जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळतं त्यासाठी तुम्हाला शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नोटरी करून द्यायची आहे. त्याचा जो ॲफिडेव्हिटचा ड्राफ्ट आहे तो एम एस पी सीच्या वेबसाईटवरती एक्झिट एक्झाम इन्स्ट्रक्शन असं लिहिलेलं आहे, तिथं तुम्हाला तो ड्राफ्ट मिळून जाईल किंवा मी टेलिग्राम चॅनलवरती सेंड करेल तो ड्राफ्ट. अजून कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तर झालं फक्त एक्झिट एक्झामच्या बॅचसाठी तुम्हाला जे काही फक्त एक वर्षासाठी ट्रेनिंग सर्टिफिकेट म्हणजे एक वर्षासाठी लायसन रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक ॲफिडेव्हिट किंवा ज्याला नोटरी करून द्यायचं आहे शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती ते एक लागेल. डिप्लोमाच्याच विद्यार्थ्यांसाठी फक्त ट्रेनिंग सर्टिफिकेट लागणार आहे, बी फार्मसाठी लागणार नाही. आता इथून पुढे जे डॉक्युमेंट बघणार आहोत ते कॉमन आहेत सगळ्यांसाठी. ते कोणकोणते आहेत, तर तुम्हाला आयडेंटिटी स्लिप लागणार आहे, अर्थात ज्या कॉलेजमध्ये तुमचं शिक्षण झालं त्यांच्याकडून ते भरून घ्यायचं आहे. तुमचे दोन किंवा चार साईनचे सॅम्पल असतात, त्याचं जे आयडेंटिटी स्लिपचं जे फॉर्मॅट आहे किंवा ते आयडेंटिटी स्लिप आहे त्याची Google Drive P D F file मी खाली देतोय, तिथून घेऊ शकता. एक अंडरटेकिंग द्यायचं असतं, त्याच्यावरती फक्त खाली तुमचं नाव आणि साईन करायचे, ते एक लागणार असतं. एक आयडेंटिटी प्रूफ लागत असतं, एक ॲड्रेस प्रूफ लागत असतं. कोणतंही एक I D proof, कोणतंही एक ॲड्रेस प्रूफ तुम्हाला लागणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींची पूर्तता झाल्यानंतर तुम्हाला एम एस पी सीच्या वेबसाईटवरती जायचं आहे, न्यू रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडायचा आहे, अकाउंट क्रिएट करून घेऊन प्रोसेस करून घ्यायची आहे. अर्थात रजिस्ट्रेशन कसं करायचं याबाबतचं युजर मॅन्युअल किंवा त्या वेबसाईटवरती प्रोसेस कशी करायची याबाबत सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अर्थात रजिस्ट्रेशन केल्यानंतर पहिल्यांदा तुमची इन्स्टिट्यूट स्क्रुटिनी होते, अर्थात ज्या कॉलेजमध्ये तुम्ही शिक्षण पूर्ण केलं तिथून एकदा व्हेरीफाय होतं आणि एकदा M S P C Maharashtra state pharmacy council कडून एकदा व्हेरीफाय होतं. हे दोन्ही व्हेरिफिकेशन स्क्रुटिनी झाल्यानंतर अप्रूव्ड होतं. तुमचं अप्रूव्ड झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला हे प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळतं, ज्याला आपण तात्पुरतं सर्टिफिकेट म्हणतो. आणि त्यानंतर मग एक साधारणपणे महिन्याभरात किंवा चाळीस एक दिवसात तुम्हाला पोस्टानं जे ओरिजिनल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि पीपीपी कार्ड आहे, फार्मसी प्रोफेशन प्रोफाईल, ते तुम्हाला पोस्टानं घरी येत असतं. आता सगळ्यात जास्त चुका विद्यार्थ्यांच्या कुठल्या होतात? ऍड्रेस भरताना विद्यार्थ्यांच्या चुका होतात. लक्षात ठेवा, प्रोफेशनल किंवा बिझनेस व्यावसायिक पत्ता जो द्यायचा आहे तो तोच पत्ता द्या की जिथं तुम्ही राहता, ज्या ठिकाणी पोस्टाने ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट येणार आहे. परमनंट ऍड्रेस किंवा प्रेझेंट ऍड्रेस योग्य द्या, तिथं पोस्टानं हे सगळे डॉक्युमेंट म्हणजे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट येणार असतं. अजून एक चूक विद्यार्थी करतात ते म्हणजे कॉलेज निवडत असताना विद्यार्थी चूक करतात. तुमचं जे कॉलेज आहे तेच निवडा. शिवाय तुमचं नाव टाकत असताना प्रॉपरली टाका, त्यामध्ये अनेक जण स्पेलिंग मिस्टेक किंवा चुका करत असतात. लग्नानंतर लग्नाआधीचं नाव मुलींच्या बाबतीत हा इश्यू येतो, ते देखील केअरफुली भरा. फोटो जो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर जी करायची आहे आता ती एकच ठेवा, तीच करा, कारण पुन्हा एकदा सगळं करून झालं की तुम्ही म्हणता आता मला ते बदलायचं आहे, तर ते शक्य होत नाही. ह्या मिस्टेक्स वारंवार विद्यार्थ्यांच्या होतात, त्या चुका टाळा. आणि अर्थात हे रजिस्ट्रेशन कसं करायचं, किती दिवसात सर्टिफिकेट येतं, जे काही महत्त्वाचे अपडेट आहेत त्याबाबतचे सगळे व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. लागणारे सगळे कागदपत्रांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. एम एस पी सी वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथं देखील सगळी डॉक्युमेंट अवेलेबल आहेत. युजर मॅन्युअल देखील मराठी आणि इंग्लिशमध्ये आहे, ते व्यवस्थित वाचून काळजीपूर्वक रजिस्ट्रेशनची प्रोसेस करून घ्या. अजून एक डाऊट विद्यार्थी विचारतात, साधारणपणे किती दिवस ही रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू असते? तर विद्यार्थी मित्रांनो, कायमस्वरूपी रजिस्ट्रेशनची वेबसाईट सुरू असते, असं काही स्पेसिफिक कालावधीत असतं असं नाहीये. तुमच्याकडे तुमचं रिझल्ट आणि डॉक्युमेंट असतील, ते हातात आले की तुम्ही ती प्रोसेस करू शकता. डिप्लोमाच्या बाबतीत पाचशे आवर्सचं ट्रेनिंग झाल्यानंतर लगेच तुम्ही ह्या रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसला जाऊ शकता. फक्त Exit exam लागू असल्यामुळे तुम्हाला ते affidavit आहे नोटरी करून शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती ते नोटरी करून तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. त्याचा फॉर्मॅट एम एस पी सीच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. सगळ्या वेबसाईट महत्वाच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. होप सो हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांचं कोणाचं डी फार्म बी फार्म झाला असेल त्या सगळ्यांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.